नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा कार्यक्रम संपन्न. मला मुख्यमंत्री पदापेक्षा भाऊ हा शब्द जिव्हाळ्याचा वाटतो. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा आजच्या कार्यक्रमात अतिशय उत्साहाने सहभागी झालेल्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यातील आनंद पाहून मनाला अतिशय समाधान मिळत आहे, अशा भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परंडा येथील कार्यक्रमात व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेतून साडेसात अश्वशक्तीपर्यंत कृषीपंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी केले. या कार्यक्रमास आमदार ज्ञान ज्ञान ज्ञानराज चौगुले, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाल घोष, जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव, प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जाकीर सौदागर, सुभाषसिंह सद्दीवाल, अण्णा जाधव, दत्ता साळुंखे, लटके, जयदेव गोफणे आदींसह हजारो शिवसैनिक व महिला वर्ग उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
खरं म्हणजे कर्नाटक सरकारचा जेवढा निषेध, जेवढी निंदा करावी तेवढी थोडी आहे. हा विघ्नहर्ता गणराया हे सगळ्यांची विघ्न दूर करतो आणि या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये गणरायाचं आगमन झालंय. अशा परिस्थितीमध्ये तमाम गणेश भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने या गणपती रायाला अटक करणाऱ्या काँग्रेसच्या सरकारला ही जनता देशातून, राज्यातून नाही देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यांच्या पोटातलं पोटातलं ओठात आलंय.
लोकसभेमध्ये त्यांनी संविधान बदलणार फेक नरेटिव्ह केलं, आरक्षण बदलणार म्हणून नरेश नरेटिव्ह केलं. ते खरोखर त्यांच्या मनातलं होतं, ते विदेशात जाऊन ते बोलले आणि आरक्षण रद्द करण्याची भाषा बोलणाऱ्यांच्या विरोधामध्ये महायुती आहे. या महाराष्ट्रातली जनता आहे, या देशातली जनता आहे, यांना माफ करणार नाही. आणि येणाऱ्या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या, संविधानाचा अपमान करणाऱ्या, खरं म्हणजे बाबासाहेबांना धोका देऊन त्यांनी दोनदा पराभूत केलं. जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला धोका कधीही देऊ शकतात. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची जागा या महाराष्ट्रातली जनता दाखवेल आणि आरक्षण विरोधी काँग्रेस महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुती पूर्ण ताकदीने लोकांच्या बाजूने उभी राहील.
तुमचे गुरु असलेले दिघे साहेबांच्या मठामध्ये कुठेतरी पैसे उधळण्याचा प्रकार आला, काय नेमकं
मी ते पाहिलं, त्याची चौकशी होईल. ज्यांनी असा प्रकार केलाय त्याला पक्षातून काढून टाकणार, त्याच्यावर कारवाई करणार.
छगन भुजबळ साहेबांनी एक मोठा दावा केलाय. छगन भुजबळ साहेबांनी मोठा दावा केलाय. जरांगे पाटील याच्यात जेव्हा लाठीमार झाला त्यावेळेस राजेश टोपे आणि रोहित पवार या दोघांनी त्यांना पुन्हा आणून बसवलं अशा पद्धतीचा आरोप करतात छगन भुजबळ. राजेंद्र राऊतांनी तशाच पद्धतीचा आरोप केला की जरांगेंच्या पाठीमागं रोहित पवार संपूर्ण टीम काम करते. आपण कशा पद्धतीने बघताय?
खरं म्हणजे भुजबळ साहेबांना आलेला अनुभव त्यांनी कथन केला असेल. मी यावर एवढंच सांगेन की हे सरकार जे आहे महायुती, मराठा समाजाला न्याय देणारं सरकार आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदी सापडत नव्हत्या, मिळत नव्हत्या, प्रमाणपत्र ते देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटीने केलं. दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलवून घेतलं, सारथीमध्ये कोर्सेस वाढवले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवलं. आज हॉस्टेलचा विषय असेल, अधिसंख्य पदांचा विषय असेल, ओबीसी प्रमाणे ज्या सवलती मिळतात त्याचा विषय असेल, हे महायुती सरकार देण्याचं काम करतंय. आणि म्हणून कुणावरही अन्याय न करता, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतली आहे. तशी भूमिका विरोधकांनी त्या प्रकारे दुटप्पी भूमिका बोलतात एक, करतात एक, जी सगळ्या पक्षाची मिटिंग बोलवली त्यामध्ये येतो येतो म्हणून पळ काढला, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका देखील मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल जाहीर केली पाहिजे.
विशेष अधिवेशन बोलवणार का? विशेष अधिवेशन राजाभाऊ राजाभाऊंनी मागणी केलेली आहे, विशेष अधिवेशन बोलवा. विशेष अधिवेशन बोलवलं जाणार का?
विशेष अधिवेशन बोलून आम्ही आरक्षण दिलंय ऑलरेडी दहा टक्के. कर्नाटक.
कर्नाटक में बहुत ही निंदा निंदाजनक काम हुआ है. जो गणपति भगवान है उसका उत्सव बंद किया है और मूर्ति को भी अटक, गणपति बाप्पा को भी अटक करके पुलिस स्टेशन ले गए. ये विघ्नहर्ता इनको पूरी तरह, और ये महाराष्ट्र की जनता, देश की जनता, ये कांग्रेस सरकार को पूरे देश से हद पार किए बिना चुप बैठेगी नहीं, क्योंकि इनका निषेध करना जितना कम है उतना।